मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. या ढोल ताशाच्या ठेक्यावरी गौरी गजानन आला घरी. या ढोल ताशाच्या ठेक्यावरी गौरी गजानन आला घरी. हा मोदकवाला हा उंदीरवाला, मोदकवाला हा उंदीरवाला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. वाजत गाजत आली झाली मंगलमूर्ती, भक्त मंडळी सारी गुलाल उधळी वरती. गणेश चतुर्थी आली आनंदाची भरती, येई गणनायक हा नाचायाला स्फूर्ती. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. जमले भारत जन हे स्वागत करण्यासाठी, जय जय मंगल मूर्ती ज्यांच्या त्यांच्या ओटी. दर्शन घेण्यासाठी गर्दी झाली मोठी, कुठे वाजतो ताशा कुठेच नेतील काठी. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. दुर्वा मोदक लाडू गणरायाला देऊ, गजाननाच्या चरणी माथा आपला ठेवू. आरती करणी त्याची मंगल महिमा गाऊ, महागणपती सारखा आनंद उत्सव गाऊ. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. या ढोल ताशाच्या ठेक्यावरी गौरी गजानन आला घरी. या ढोल ताशाच्या ठेक्यावरी गौरी गजानन आला घरी. हा मोदकवाला, हा उंदीरवाला, मोदकवाला, हा उंदीरवाला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला.